विजयकुमार कदम यांना खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर कचोरा चौकीच्या भागातील हनुमान नगर एरियामध्ये मोहन सृष्टी अपार्टमेंटच्या बाजूला एक महिला नामे सलमा बेगम नूर मोहम्मद शेख ही काही ब्राऊन शुगरसारख्या पदार्थाची विक्री करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर अतिशय गोपनीय पद्धतीने त्या ठिकाणी ट्रॅप रचून सदर ठिकाणी पोलिसांचा छापा टाकून कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये जवळजवळ 5,20,000 रुपये किमतीची ब्राऊन शुगर 104 ग्रॅम जवळजवळ त्या ठिकाणी आम्हाला 1104 पुड्या बांधलेल्या मिळाल्या आणि लागलीच त्या पंचासमक्ष जप्त करून त्या महिलेला ताब्यात घेतलेलं आहे. या महिलेची पूर्व हिस्ट्री साधारण 2015मध्ये देखील अशा प्रकारची कारवाई झालेली होती. हे अतिशय घातक असं हे नार्कोटिक ड्रग्ज आहे. यामध्ये तरुणाई बर्बाद होते. आम्ही सिनियर PI Vijay Kadam यांनी जवळजवळ एक महिन्यापासून यावर अभ्यास करून समोरच्या असणार रेखी करून जवळजवळ एक महिन्याच्या मेहनतीनंतर सदर कारवाई करण्यात यश आलेलं आहे. अतिशय चांगली कारवाई आम्ही या ठिकाणी केलेली असून यामुळे बरेचसे तरुण अशा प्रकारच्या ड्रग्जला ॲडिक्ट होण्यापासून वाचणार आहेत. या निमित्तानं परत माझं कल्याण आणि डोंबिवली परिसरातील जनतेला आव्हान आहे की अशा प्रकारच्या ड्रग्ज विक्री संदर्भात काही माहिती असल्यास पोलिसांशी संपर्क करावा. सदर महिलेचं रिमांड घेऊन पुढील तपास ॲडिशनल CP Shinde साहेब आणि DCP कल्याण गुंजाळ साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये सिनियर PI Vijay Kadam हे करत आहेत. त्याच्यामध्ये A1चा एक थेंब आणि A2चे 2 थेंब टाकल्यानंतर त्याच्यामध्ये टेस्टच्या ह्याच्यावरून आपण कलरवरून ते डिफाईन करतो की कोणता आहे.
चलो आरोपी घ्या. Thank you. एक मिनिट सर, एक.
बच्चा जी, बच्चा लोग को छुट्टी मिलो भाई, हमारे बच्चा जी को छुट्टी मिलो.
इम्तियाज में ले रहा हूँ. तुमको समझ में.